मराठा सेवा संघ, जे सी I Vardhman Jain Shravak Sangh, Shri Dadawadi Jain संस्था यांचा संयुक्त उपक्रम चोवीस जुलै रोजी दादावाडी जैन मंदिर, राजापेठ, बडनेरा रोड, अमरावती येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन स्मृतिशेष सचिन चौधरी, स्वर्गीय अनुप मुथा, स्वर्गीय दिलीप संकलेचा आणि स्वर्गीय साधना बुच्चा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आले होते. रक्तदान शिबिराची सुरुवात दीपप्रज्वलन आणि स्मृतीस हारार्पण करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. या शिबिरात एकशे सतरा पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अश्विन चौधरी, प्रीती देशमुख, जे सी I अमरावतीचे अध्यक्ष रवींद्र निंबाळकर, वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ माजी अध्यक्ष राजेंद्र बुच्चा, युवा स्वाभिमानचे सुनील राणा, रक्तदान समितीचे अध्यक्ष महेंद्र भुतडा, जे सी I अमरावतीचे प्रकल्प संचालक ज्वानी जयसिंघानी, जे सी आयचे प्रकल्प प्रमुख आणि मराठा सेवा संघाचे दिलीप लोखंडे, मराठा सेवा संघाचे सचिव संजय ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. अरविंद गावंडे, सारंग राऊत, सुशीला देशमुख, पूजा लोखंडे, मयुरा देशमुख, मनाली तायडे, शीला पाटील, प्रतिभा रोडे, मंजू ठाकरे यांनी रक्तदान शिबिराला सदिच्छा भेट दिली. डॉक्टर पंजाबराव देशमुख रक्तपेढीचे डॉक्टर प्रियंका चांडक, डॉक्टर निलाक्षी खांडेकर, भगवान गुडधे, साहेबराव अमदाबादे, अमित दरणे, प्राजक्ता गुल्हाने, स्वाती घुगे, परशुराम पवार यांच्या परिश्रमाने रक्त संकलित करण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी कुशल देशमुख, मनोज सोळंके, अंकुश साठे, पंकज उभाड, संजय शेळके, चेतन सातपुते, रोशन देशमुख, ऋषभ बोंडे, गोपाल लड्ढा, नितीन आसुदानी, प्रीती मकवान, नयन काकानी, डॉक्टर गौरव गोहाड, अमोल तेटू इत्यादींनी रक्तदान यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिरात रक्तदात्या म्हणून महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता हे विशेष.
स्मृतिशेष सचिन चौधरी व स्मृतिशेष अतुल अमृत मुठा यांचे स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनाला मराठा सेवा संघ, जे सी I Amravati आणि जैन संघटना अमरावती यांचा सहभाग होता. आज या रक्तदान शिबिरात जवळपास शंभर लोकांनी रक्तदान केलेले आहे. मी या प्रसंगी ज्या लोकांनी रक्तदान केले त्या सर्वांचे मराठा सेवा संघातर्फे आभार मानतो. तसेच जैन संघटना व मराठा सेवा संघाचे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित होते, त्यांचेसुद्धा मराठा सेवा संघातर्फे आभार मानतो.
Bureau report, Vidarbha news, Amravati.